अहिल्यानगर जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी. जिल्ह्यात सव्वीस ते अठ्ठावीस मे दरम्यान मुसळधार पावसाचा इशारा. जिल्ह्यात सव्वीस ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान विजांच्या कडकडाटासह वादळी वारा आणि मुसळधार पाऊस होण्याची शक्यता भारतीय हवामान खात्यामार्फत वर्तवण्यात आली आहे. जिल्ह्यासाठी येलो अलर्टही जारी करण्यात आला असून नागरिकांनी दक्षता घेण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आलंय. पुणे जिल्ह्यात भीमा नदीच्या मुक्त पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे भीमा नदीस दौंड पूल येथे एकोणावीस हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. भीमा नदी काठावरील श्रीगोंदा आणि कर्जत तालुक्यातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नदी काठावरील गावांनी स्थानिक प्रशासनाद्वारे देण्यात आलेल्या सूचनांचं पालन करण्याचं आवाहन करण्यात आलंय. मेघगर्जनेच्या वेळी विजा चमकत असताना किंवा वादळी वारे वाहत असताना झाडाखाली किंवा झाडांजवळ उभे राहू नये. विजेपासून वाचवण्यासाठी सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा. गडगडाटीच्या वादळादरम्यान आणि विजा चमकताना कोणत्याही विद्युत उपकरणांचा वापर करू नये. विजेच्या सुवाहक भागांशी संपर्क टाळावा. ट्रॅक्टर्स, शेतीची अवजारे, मोटरसायकल, सायकल यांच्यापासून दूर राहावं. मोकळे मैदान, झाडाखाली, टॉवर्स, ध्वजांचे खांब, विद्युत दिव्यांचे खांब, धातूंचे कुंपण, विद्युत वाहिनी अथवा ट्रान्सफॉर्मरजवळ थांबू नये. सर्व प्रकारच्या अधांतरी लटकणाऱ्या किंवा लोंबकळणाऱ्या केबल्सपासून दूर राहावं. जाहिरात फलक कोसळून होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी दक्षतेची बाब म्हणून जाहिरात फलकांच्या आजूबाजूला थांबू नये आणि योग्य ती दक्षता घ्यावी. विजा चमकत असताना मोकळ्या जागेवर असल्यास सुरक्षेसाठी गुडघ्यावर बसून हाताने आपले कान झाकावेत आणि आपले डोके दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये झाकावे. जमिनीशी कमीत कमी संपर्क असावा. धरण आणि नदी क्षेत्रामध्ये पर्यटनासाठी जाणाऱ्या नागरिकांनी विशेष खबरदारी घ्यावी. धरणाचे पाण्यामध्ये आणि नदीच्या पाण्याच्या प्रवाहामध्ये उतरू नये. धोकादायक ठिकाणी सेल्फी काढू नयेत. नदी, ओढे आणि नाल्याकाठच्या नागरिकांनी दक्ष राहावं. पाणी पातळीत वाढ होत असल्यानं नदी अथवा ओढे नाल्यांवरील पुलावरून पाणी वाहत असल्यास पूल ओलांडू नये. जुनास जुनाट मोडकळीस आलेल्या आणि धोकादायक इमारतींमध्ये आश्रय घेऊ नये. अतिवृष्टीमुळे भूस्खलन होण्याची आणि दरड कोसळण्याची शक्यता असते. त्या दृष्टीनं डोंगराच्या पायथ्याशी राहणाऱ्या लोकांनी दक्षता घ्यावी आणि वेळीच सुरक्षित स्थळी स्थलांतर करावं. घाट रस्त्याने शक्यतो प्रवास टाळावेत. शेतकऱ्यांनी शेतमाल सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवावा. बाजार समितीमध्ये शेतमाल विक्रीसाठी आणला असेल किंवा त्याप्रमाणे नियोजन केले असेल तर सदर मालाचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. जनावरांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावे. वादळी वारे, वीज, पाऊस आणि गारपीट यापासून स्वतःसह जनावरांचं संरक्षण होईल याबाबत योग्य ती दक्षता घ्यावी. आपत्कालीन परिस्थितीत नजीकचे तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन किंवा जिल्हा नियंत्रण कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय ahmednagar येथील दूरध्वनी क्रमांक एक हजार सत्याहत्तर तसेच शून्य दोनशे एक्केचाळीस तेवीस तेवीस आठशे चव्वेचाळीस अथवा तेवीस छप्पन्न नऊशे चाळीस या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.